manorama khedkar यांना अटक झालेली आहे. pooja khedkar यांची आई manorama khedkar यांना अटक झालेली आहे. शेतकऱ्याला धमकावल्या प्रकरणामध्ये manorama khedkar यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. पोलिसांकडनं manorama khedkar यांचा शोध सुरू होता आणि त्यानंतर अखेर त्या सापडलेल्या आहेत. त्यांना महाड इथनं अटक करण्यात आल्याची माहिती समोर येते आणि त्यांना त्यानंतर पुण्यामधल्या पौड पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं आहे. तिकडची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. या दृश्यांमध्ये आपण manorama khedkar यांना बघू शकतोय. काही वेळापूर्वीच त्यांना पौड पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता manorama khedkar यांना मेडिकल करण्यासाठी रुग्णालयामध्ये नेलं जात आहे. तेव्हाची दृश्य आपण बघतोय. आता पोलीस स्टेशनमधनं त्यांना रुग्णालयामध्ये नेलं जात आहे तेव्हाची दृश्य आहेत. काही वेळापूर्वीच, अगदी काही मिनिटांपूर्वीच manorama khedkar यांना पौड पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता manorama khedkar यांना रुग्णालयामध्ये नेलं जात आहे, ज्या ठिकाणी त्यांची मेडिकल केली जाणार आहे. मागच्या 3 दिवसांपासून पोलीस हे manorama khedkar यांच्या मागावरती होते. manorama khedkar फरार असल्याचं कळतंय आणि त्यानंतर त्या महाड इथं सापडल्या अशी माहिती आता समोर येते आहे. पौड पोलिसांनी केलेली ही मोठी कारवाई. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी बालाजी पोद्दार थेट पुण्यामधनं आपल्यासोबत आहेत. बालाजी, manorama khedkar यांना पोलीस आता रुग्णालयामध्ये घेऊन जात आहेत, पुढची प्रक्रिया नेमकी आता कशी असेल?
नक्कीच pune police आता त्यांचं मेडिकल करणार आहेत, त्यानंतर ज्या कायदेशीर बाबी आहेत त्या पूर्ण करत आहेत. आताच महिला पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांना या पौडच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आता मेडिकलसाठी नेण्यात आलेलं आहे. ते मेडिकल झाल्यानंतर pune police त्यांना दुपारच्या सत्रामध्ये कोर्टात हजर करणार आहेत. त्या अगोदरची जी सगळी प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे, ती pune police करत आहेत आणि त्यासाठीच जे महिला पोलीस कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा बोलवण्यात आलेलं आहे, कारण त्या महिला असल्याने त्यांची चौकशी करण्यासाठी महिला पोलीस कर्मचारी आहेत. अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनचे या ठिकाणी येणार, चौकशीसाठी येणार असल्याची माहिती आहे आणि त्यामुळे हाय प्रोफाईल केस आहे. अनेक काही गोष्टी चुकीच्या होऊ नये यासाठी पोलीस सतर्कतेने सगळी प्रक्रिया करत आहेत. कुठेही काही त्रुटी राहू नये यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललं जाते, चर्चा केली जाते. कायदेशीर बाबी पूर्ण करण्यासाठी जे जे काही लागते ते सगळी प्रक्रिया आहे ते पोलीस आपल्या पद्धतीने करत आहेत आणि आता त्यांचं मेडिकल झाल्यानंतर पोलीस त्यांना बाहेर घेऊन येणार आहेत आणि कोर्टात हजर केल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी काय मागणी करतात आणि पोलिसांच्या वतीने काय काय बाजू मांडली जाते हे पाहणं महत्वाचं आहे. दिलीप खेडकर कुठे आहेत हा सगळ्यात मोठा प्रश्न या हाय प्रोफाईल केसमध्ये आहे, कारण दिलीप खेडकर यांच्याविषयी अनेक चर्चा आहेत. त्यांनी pooja khedkar ज्यावेळेस प्रशिक्षणार्थी होत्या त्यावेळेस जिल्हाधिकारी कार्यालयात धमकी दिली, त्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. एका शेतकऱ्याला बंदूक धरून धमकावलेलं होतं आणि 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला, त्यात एकूण 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. त्यात मुख्य आरोपी जे आहेत त्या manorama khedkar आहेत आणि त्यांनाच आता पोलिसांनी पहाटे ताब्यात घेतलेलं आहे, महाडमधून ताब्यात घेतलेलं आहे आणि पुणे ग्रामीणच्या पौड पोलीस स्टेशनमध्ये आता त्यांची पुढील
तर बालाजी यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. पुन्हा एकदा आपण हा संपर्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करूया. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पुढारी न्यूजवरती बघता आहात. पौड पोलीस स्टेशन बाहेरची एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे, जेव्हा manorama khedkar यांना या ठिकाणी पोलीस घेऊन जात आहेत मेडिकल करण्यासाठी. त्यांना पौड इथल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आता नेलं जात आहे. ती दृश्य आपण बघतो आहोत. काही वेळापूर्वीच, अगदी काही मिनिटांपूर्वीच manorama khedkar यांना या ठिकाणी पौड पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं होतं. तेव्हा मोठा माध्यमांचा गराडा अर्थातच आपल्याला manorama khedkar यांच्या अवतीभोवती बघायला मिळतोय. pooja khedkar यांचं प्रकरण समोर आल्यानंतर, pooja khedkar या वादामध्ये सापडल्यानंतर अगदी काही दिवसातच manorama khedkar यांचा सुद्धा एक व्हिडिओ अचानक सोशल मीडियावरती व्हायरल झाला. जुनी ही घटना होती ज्यामध्ये manorama khedkar पिस्तुलाचा धाक काही शेतकऱ्यांना दाखवतात अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला होता. त्याच अनुषंगानं त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. 3 दिवस पोलीस manorama khedkar यांच्या मागावरती होते. manorama khedkar या फरार होत्या आणि अखेर manorama khedkar यांना आज पहाटे महाडमधनं अटक करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर त्यांना पुण्यामधल्या पौड पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं आहे. काही वेळापूर्वीच त्यांना या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलं आणि त्यानंतर आता त्यांना मेडिकल करण्यासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये नेलं जात आहे. ही लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही बघताय पुढारी न्यूजवरती. आणि पुन्हा एकदा जाऊया आपण थेट पौड पोलीस स्टेशनच्या बाहेरनं. आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्या सोबत आहेत. बालाजी, काही वेळापूर्वीच, अगदी काही मिनिटांपूर्वीच खरं तर manorama khedkar यांना पौड पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं होतं. तेव्हापासून नेमक्या काय घडामोडी घडल्या, आता त्यांना मेडिकलसाठी नेण्यात आलेलं आहे?
आता manorama khedkar यांचं मेडिकल करण्यात येणार, त्यानंतर त्यांना दुपारच्या सत्रात कोर्टात हजर केलं जाणार आहे. खरं तर 3 दिवस झाले त्या फरार होत्या. शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी बंदूक घेऊन 7 जणांविरुद्ध हा गुन्हा दाखल झालेला होता. यातल्या मुख्य आरोपी जे आहेत त्या manorama khedkar आहेत. पोलिसांनी पौड पोलीस स्टेशनमध्ये येऊन जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती सगळी पूर्ण करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यानुसारच मेडिकल केलं जाणार आहे, कारण मेडिकल केल्यानंतर पोलिसांना कोर्टात हजर करण्यात येणार आहे. त्यानंतर पोलीस त्यांची पोलीस कोठडी जी आहे ती 7 दिवसाची मागू शकतात अशी माहिती अधिकारी देत आहेत. कारण या तपासामध्ये दिलीप खेडकर आणि इतर 5 लोक जे आहेत त्यांचा शोध घ्यायचा.
बरोबर आहे बालाजी, या सगळ्या प्रकरणामध्ये नवनवीन माहिती समोर येते. ताजी अपडेट घेण्यासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण बाळ सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत, थेट त्यांच्याकडे जाऊयात. श्रीकृष्ण,
नमस्कार.
नमस्कार.
manorama khedkar या काल रात्री 9:30 ते 10च्या सुमारास किल्ले रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या हिरकडीवाडी येथील पार्वती निवास या घरामध्ये आल्या होत्या. त्यांच्या समवेत अन्य एक जण होते आणि त्यांनी आई आणि मुलगा असल्याची माहिती तेथील घर मालकाला दिली होती.
बर,
रात्री 2च्या सुमारास पौड पोलीस ठाण्याचे पोलीस त्या ठिकाणी आले. त्यांनी तपास केला असता हे त्या ठिकाणी आढळून आले. सकाळी 6:30 पर्यंत प्राथमिक चौकशी केल्यानंतर हुंडाई कंपनीतून गाडी क्रमांक MH 14 SU 4877 गाडी असल्याची माहिती प्राप्त झाली. या गाडीतून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. सकाळी 9 वाजता महाड तालुका पोलीस स्टेशनला या संदर्भातील माहिती देऊन पौड पोलीस ठाण्याने त्यांना पौडकडे घेऊन गेल्याची माहिती महाडचे DYSP Shankar काळे यांनी आपल्याला दिली आहे. श्रीकृष्ण बाळ, दैनिक पुढारी, महाड.
श्रीकृष्णजी, एक सविस्तर आपण थोडंसं याविषयी बोलूया. नेमका कोणता परिसर आहे महाडमधला ज्या ठिकाणी manorama khedkar या आढळलेल्या आहेत, कोणाकडे त्या होत्या?
किल्ले रायगडच्या पायथ्याशी रोपवे स्टेशन आहे.
बरं.
त्या रोपवे स्टेशनच्या परिसराला हिरकणीवाडी अशा नावाने संबोधलं जातं. त्या हिरकणीवाडीमध्ये तिथल्या नागरिकांकडून काही निवासस्थानांची व्यवस्था भाड्याच्या खोलीमध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी हे एक खोली घेऊन काल रात्री 9:30 ते 10च्या सुमारास तिथे आले होते आणि आई आणि मुलगा असल्याचं त्यांनी त्याची माहिती दिली होती, असे तेथील घरमालकांकडून सांगण्यात आलं आहे.
बरं.
रात्री 2 वाजेपर्यंत त्या घरात ते होते. 2च्या सुमारास पौड पोलीस ठाण्याचे ग्रामीण भागाचे विशेष पथक त्या ठिकाणी दाखल झालं आणि त्या पश्चात त्यांच्याशी प्राथमिक चौकशी करून 6:30 वाजता हिरकणीवाडी येथून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन महाडकडे गेले. महाडला 9च्या सुमारास त्यांनी महाड तालुका पोलीस स्टेशनला याची माहिती जी कायदेशीररित्या द्यावी लागते ते दिली आणि ते पौडला घेऊन गेले.
धन्यवाद श्रीकृष्णजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि थेट पुन्हा जाऊया पौड पोलीस स्टेशनच्या बाहेरनं आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार या क्षणाला आपल्या सोबत आहेत. बालाजी, कशा पद्धतीनं या ठिकाणी manorama khedkar यांना अटक करण्यात आली याची माहिती आपण घेतली. श्रीकृष्ण आपल्याला प्रतिनिधी आपल्याला याविषयीची सविस्तर माहिती देत होते. आत्ता या क्षणाला जेव्हा पौड पोलीस स्टेशनमध्ये manorama khedkar यांना आणण्यात आलेलं आहे तेव्हा तिकडची आजूबाजूची चित्र नेमकं काय आहे, कशा पद्धतीनं तिथे घडामोडी घडताना दिसतात? बालाजी.
ते पौड पोलीसचे जे PI ते यापूर्वी दाखल झालेले होते. आता पोलीस महिला 4 पोलीस कर्मचारी जे आहेत त्यांना बोलवण्यात आलं आणि त्या थोडा वेळ manorama khedkar यांना इथं बसवण्यात आलं. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयाच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांना मेडिकल ग्रामीण रुग्णालयामध्ये मेडिकलसाठी नेण्यात आलेलं आहे. मेडिकल झाल्यानंतर त्याच वेळी सगळी जी कायदेशीर प्रक्रिया आहे पोलिसांची ती सगळी करण्यात येणार आहे आणि त्यानंतर दुपारी त्यांना पौड कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्यानंतर सगळी प्रक्रिया जी आहे ती सुरू होईल. मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये अनेक लोकांचा शोध घ्यायचा आहे. तो शोध कसा घ्यायचा यासाठी पोलीस काय भूमिका कोर्टात मांडणार आहेत. पोलीस आता सध्या तरी आपल्याला काही
बरोबर आहे बालाजी, या सगळ्या प्रकरणामध्ये अर्थातच manorama khedkar या मुख्य आरोपी आहेत, त्यामुळे आणखी जे अन्य 7 आरोपी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा पोलिसांचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे manorama khedkar यांच्या चौकशीमधून काय माहिती समोर येतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
तर वादग्रस्त pooja khedkar यांच्या कुटुंबियांच्या अडचणींमध्ये वाढ होताना दिसते. pooja khedkar यांच्या आई manorama khedkar यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. मेट्रो अधिकारी आणि पोलिसांसोबत हुज्जत घालतानाचा एक व्हिडिओ समोर आलाय. 2022 मधील ही घटना आहे. पोलीस दलामधील एका कर्मचाऱ्यानं तो व्हिडिओ समोर आणलाय. आतापर्यंत manorama khedkar यांचे 3 वादग्रस्त व्हिडिओ हे समोर आलेले आहेत. 3 व्हिडिओ, एकीकडे गावकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवल्याचं प्रकरण आहे, ज्या प्रकरणामध्ये manorama khedkar यांना आज अटक झालेली आहे. तर दुसरीकडे माध्यम प्रतिनिधींशी हुज्जत घालतानाचा manorama khedkar यांचा व्हिडिओ समोर आहे. आणि आता नवा जो व्हिडिओ समोर आलेला आहे या सगळ्या प्रकरणामध्ये तो आहे 2022 मधला, 2 वर्षांपूर्वीचा, जेव्हा पोलिसांसोबत manorama khedkar यांनी हुज्जत घातली अशा स्वरूपाचा त्यांच्यावरती या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आरोप केला जातोय.